नमस्कार श्रोते मित्र हो, कथारस सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण 14वे. शाळेची मधली सुट्टी झाली होती. मुलं पुढच्या पटांगणात खेळत होती. काही मुलं घरीही पळाली होती. सिद्धेश्वर हेडमास्तर आपल्या ऑफिसात काही कागदपत्र चाळत होते. तोच कावळे गुरुजी ऑफिसात आले. हेडमास्तरांनी त्यांच्याकडे वर पाहिलं. काय गुरुजी, काय आणलं? काही नाही, पण आपल्याला थोडंसं विचारावं वाटतं. विचारा ना. मागे एकदा तारीख 10ला आपल्या शाळेत बरेच व्हिजिटर्स आले होते. हो, त्यामुळे मी तर खल्लास झालो होतो. त्यात एक ADI समाजविस्तार अधिकारी पण आले होते. हो हो हो, त्यांनी तर एक तासभर भाषण ठोकून कमाल केली. त्यांचं कसं काय भाषण होतं? ते खूप कळकळीनं तळमळीनं बोलत होते. पण त्यांच्या भाषणातले मुद्दे कसे काय वाटले तुम्हाला? कसे काय वाटले? हेडमास्तराचा उलट सवाल. मला ते फारच महत्त्वाचे वाटले. तो कार्यक्रम झाल्यापासून ते माझ्या डोक्यात सारखे घोळत आहेत. असं म्हणता? हो, त्याचाच मी सारखा विचार करत होतो, पण मी तर ते विसरून गेलो. असं का? नंतर त्यांचं एक पत्रक आलं. अहो, विद्यार्थ्यांनी प्रथम अभ्यास करावा हे त्यांनी स्पष्ट सांगितलंच नाही. पण गुरुजी, समाजसेवा हे एक अभ्यासच आहे, तो विद्यार्थ्यांसाठी नाही. विद्यार्थी म्हटला की पहिले विद्यार्जन, बाकी काही नाही. विद्यार्थी दशा संपल्यावर बाकी समाजसेवा वगैरे. पण गुरुजी, मला तर त्यांच्या भाषणातील मुद्दे फारच आवडले. तुम्हाला तर आवडणारच, म्हणून मी तर आपल्याकडे आलोय. येण्याचा हेतू त्यांच्या व्याख्यानावर आधारलं मी काही तयार केलं आहे. काय तयार केलंय? कार्यक्रम तयार केलाय त्यांच्या पत्रकालाही धरून. कुणासाठी? मुलांच्यासाठी. अरे वा, पाहू द्या मला. असं हेडमास्तर म्हणताच कावळे गुरुजींना आपली हँडबॅग उघडली. त्यातून एक लिहिलेला कागद काढला व तो हेडमास्तरांच्या समोर टेबलावर ठेवला आणि कावळेही समोरच्या खुर्चीवर बसले. तो कागद पाहताच हेडमास्तर बोलले, अरे वा, तुम्ही तर नवं टाइम टेबल दिल्याचं दिसतंय. हो, तेच तर आपल्याला द्यावयाचं आहे. मी पाहतो. हां, तुम्ही पहा आणि आपण काय ते ठरवूया मग. म्हणजे म्हणजे हे नवं टाइम टेबल आपण अंमलात आणण्यासंबंधी.
मग मला हे काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे. पहा, वाटलं तर आपण सायंकाळी शाळा सुटल्यावर यावर विचार करू. ठीक आहे, तसं आपण सर्व शिक्षकांना सूचना करा. हो हो, मी सर्वांना सांगून ठेवतो. एवढं बोलून कावळे गुरुजी हसऱ्या मुखानं बाहेर पडले. व्हरांड्यातच उभ्या असलेल्या वाघमारे, बैले या शिक्षकांना भेटले. त्यांना बोलले. बाकी नव्या जुन्या शिक्षकांच्याही वर्गात जाऊन त्यांना शाळा सुटल्यानंतरच्या बैठकीची पूर्वसूचना दिली. ते आपल्या वर्गात गेले. तोवर मधली सुट्टी संपल्याची घंटा झाली. वर्ग सुरू झाले. वर्गात कावळे गुरुजींच्या डोक्यात त्यांनी तयार केलेल्या नव्या टाइम टेबलबद्दलच सारखा विचार घोळत होता. ते स्वतःवरच बेहद्द खुश होते. 5:30 वाजले. शाळा सुटल्याची घंटा झाली. वर्ग सुटले. मुलं आपापल्या वाटेनं निघाली. कावळे गुरुजी हेडमास्तरांच्या ऑफिसात आले. त्यांच्या पाठोपाठ एक एक शिक्षक ऑफिसात आले. हेडमास्तरांनी शाळा सुटताना काय काढले म्हणून काही शिक्षकांना थोडेसे औत्सुक्य होतेच, तर काहींच्या कपाळावर आठ्या उठल्या होत्या. कावळे गुरुजींना समोर पाहता सिद्धेश्वर हेडमास्तर हसऱ्या चेहऱ्यानं बोलले, गुरुजी तुम्ही तर खूप कल्पक दिसता. त्यात कल्पकतेचा मुद्दा नाही, त्यात विचारांचा मुद्दा आहे. तोच बैले गुरुजी विचारतो, गुरुजी आम्हाला काय ते कळू द्या ना. आम्हाला पण, घारीबाई बोलल्या. त्यात कळायचं काय आहे, असं बोलून हेडमास्टरने टेबलावरचा कागद त्यांच्यापुढे सरकावला व ते म्हणाले, ही पहा कावळे गुरुजींची कल्पना, त्यांनी तयार केलेलं नवे टाइम टेबल. अरे वा, नवं टाइम टेबल? बैल्यांचं आश्चर्य. पण आमच्या संमतीविना? घारेबाईंचा प्रश्न. आम्हाला पाहू दे तरी ते. वाघमारे गुरुजी. तोच हेड गुरुजी म्हणाले, ते वाचा ना, पहा पहा आणि काय ते सांगा. तोच कावळे गुरुजी त्यांना विचारतो, आपल्याला हे कसं काय वाटलं? मला तर हे वाचून तुमच्या कल्पनेचं आश्चर्य वाटलं. माझ्या डोक्यात अनेक प्रश्नांच्या चांदण्या चमकू लागल्या. मला काय ते स्पष्ट सांगा ना. अहो, तुमच्या या वेळापत्रकात विद्यार्थ्यांची आणि अभ्यासक्रमाची चेष्टाच मला दिसते. आपण गुरुजी, हा नवा दृष्टिकोन आहे. आपल्या विद्यार्थ्यापुढे एकदा तारीख 10 रोजी ADI काय बोलले, त्यांनी विद्यार्थ्यांना काय उपदेश केला, त्यांच्याच त्या विचारांचा आणि पत्रकाचा पक्का पाया या नव्या वेळापत्रकात आहे.
तोवर बाकी शिक्षकांनी नव्या टाइम टेबलवर नजर टाकली. नव्या शिक्षकांनाही तर ते हातात घेऊन काळजीपूर्वक वाचू लागले. ते वाचून त्यांचे चेहरे गंभीर झाले. पण बैले गुरुजींनी मात्र कावळ्यांच्या हातावर टाळीच मारली. मस्त नवं वेळापत्रक असा शेरा म्हणून त्यांनी लागली सूचना केली. गुरुजी, हे अंमलात आलं पाहिजे. अगदी खरं, मला असंच वाटतं. घारेबाईचा त्याला पाठिंबा. तोच वाघमारे स्पष्टच बोलला, यात काही अर्थ नाही, ही निव्वळ चेष्टा आहे. आता कसं खरं बोललात, असं लागलीच हेडमास्तर म्हणाले. तोच गंभीर चेहरा करून कावळे गुरुजी सर्वांना बोलले, अहो यात मुळी चेष्टा नाही. यात खात्याच्या वरच्या खालच्या सर्व दृष्टिकोनांचा विचार करून मी हे नवं वेळापत्रक तयार केलंय आणि त्या समाज विस्तार अधिकाऱ्यानं जे विद्यार्थ्यांपुढे विचार मांडलेत त्यामुळे तर मला हे नवं वेळापत्रक करण्याची स्फूर्ती मिळाली. त्यात कुणाचीही चेष्टा करण्याचा लवलेश नाही. एवढं गंभीरपणे कावळे गुरुजीने सांगितल्यावर हेडमास्तरांनी पहिलाच प्रश्न केला, गुरुजी, सकाळची प्रार्थना ठीक आहे, पण प्रार्थना झाल्या झाल्या समाजसेवेचा पहिला तास म्हणजे काय? अहो तो पहिलाच पाहिजे. म्हणजे त्याला काय अर्थ? वाघमाऱ्यानं प्रश्न केला. गुरुजी, समाजसेवेत अनेक गोष्टींचा अंतर्भाव आहे. त्यात पहिला अग्रक्रम ग्रामसफाई, दुसरा असतील तिथे संडास मुताऱ्या स्वच्छ करणे आणि नसेल तिथे नव्या संडास मुताऱ्या बांधणे. त्यात गावचा केर कचरा जेथे खताचे खड्डे आहेत तेथे टाकणे, नसेल तेथे खताचे खड्डे तयार करणे. समाजसेवेत ही महत्त्वाची कामे आहेत, म्हणूनच हा पहिला तास. वा वा गुरुजी, हा तर खरा विधायक कार्यक्रमाचा तास झाला. बैले गुरुजींनी शाबासकीच दिली. तेच तर मी सांगतोय, हा सकाळचा पहिलाच तास पाहिजे. बाकीचे शिक्षक गंभीर चेहऱ्यानं नुसतं पाहत होते. तोच हेडमास्तरांनी पुन्हा विचारलं, आणि दुसराच तास श्रमदानाचा कशाला पाहिजे हा? लागलीच कावळे म्हणतो, गुरुजी, श्रमदान तर आजच्या पिढीचं ध्येय वाक्य आहे. स्वतः आपले नेते, पुढारी, मंत्री श्रमदान करतात, तर तोच आदर्श आपण विद्यार्थ्यांच्या पुढे ठेवला पाहिजे. मात्र श्रमदानात आपली शाळा तर तालुक्यात आदर्श ठरली आहे, त्यामुळं श्रमदानाचा तास आपल्या वेळापत्रकात पाहिजेच. श्रमदान नसेल तर आपल्या शाळेला काही अस्तित्वच नाही, असं बैले गुरुजी म्हणताच बाकी काही नवी शिक्षक त्यांच्याकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहू लागले.
अहो पण हा सकाळीच तास? हेडमास्तरांचा प्रश्न. गुरुजी, मुलं सकाळी शाळेत येतात तेव्हा अधिक उत्साही असतात. उत्साहाच्या भरात हाती घेतलेली कामं झटपट उरकतात, त्यातच मोठं समाधान आहे. मग हेडमास्तरांच्या डोक्यात विचार आला, ठीक आहे, तुम्हाला श्रमदान करावायचं आहे ना, खुशाल करा, यात श्रमाला प्रतिष्ठा मिळते, त्याला माझी हरकत नाही. मग रोज? असा विचार करून हेड गुरुजी चटकन म्हणाले, गुरुजी हे काय रोज फॅट? कधीतरी महिन्या 15 दिवसातून श्रमदान ठीक, पण हे रोजचं फॅट कशाला? मग कावळे गुरुजी गंभीरपणे सांगतो, त्याशिवाय गावची श्रमदानाची कामं संपायचीच नाहीत. म्हणजे? हो, तशीच कामच पडून आहेत. तोच एक नवीन शिक्षक औत्सुक्याने विचारतो, आम्हाला कामाची यादी तरी कळू द्यात. मग काय, कावळे गुरुजींना स्फूर्ती झाली. तुम्हाला कामाची यादीच पाहिजे ना, तीही घ्या, असं म्हणून त्यांनी पटापट कामाची यादी सांगितली. गावच्या शिवारातील बंडिंगचं काम पूर्ण करणं, जुन्या विहिरी खोदून त्यातील गाळ माती काढणं, छोटे पाझर तलाव बांधणं, अगदीच लहान रुंद बंधारे बांधणं, आपल्या गावाला येणाऱ्या आजूबाजूच्या गावच्या पायवाटा, गाडी वाटा याचं रूपांतर मोठ्या सडकेत करणं, आणि हेतू असा की सगळ्या गावाहून आपल्या गावाला ST गाडी आली पाहिजे. याप्रमाणे कामांची यादी वाचून कावळे गुरुजींनी म्हटले, अशी ही तूर्त कामांची यादी आहे. मग बोला, या कामासाठी कंपल्सरी रोजचा तास पाहिजे का नको? हे ऐकून हेडमास्तर एकदमच थंड झाला. पण दुसरा नवीन शिक्षक लागलीच बोलला, म्हणजे श्रमदानाच्या नावाखाली मुलांना का PWDच्या सडकेवर मस्टरवर हजेरला असले मजूर समजता? तोच कावळे त्यांच्यावर भडकलाच. मिस्टर, तुम्हाला श्रमाच्या प्रतिष्ठेचं महत्त्व कळतं का? असे श्रम केल्याशिवाय आपला उद्धार होईल का? त्यात कावळे पडले बरेच सिनियर आणि शाळेचे उपप्रमुख, त्यामुळे नवे गुरुजी कावळ्यांच्या या प्रश्नानं गप्पच झाले. मग हेडमास्तरांनी टेबलावर वेळापत्रकाकडे पाहून पुढचा प्रश्न केला, कावळे गुरुजी, तुम्ही यात सामुदायिक स्वागत, स्वागत गीत, नाटक याला रोज तिसरा तास ठेवला आहे, याची काय जरुरी आहे? पटकन कावळे कसा विचारतो, गुरुजी आजकाल आपल्या शाळेत किती व्हिजिटरची रीग लागली हे पाहताच. हो पाहतोच. मग त्यांचे आपल्याला त्यांना साजेलचं स्वागत करायला नको का? केलंच पाहिजे. बैले गुरुजींचा पाठिंबा. केलंच पाहिजे. घारेबाईंचा पण पाठिंबा. केलं पाहिजे ना, पण त्यासाठी रोज तास कशाला पाहिजे असं मी म्हणतो. असं हेडमास्तर म्हणताना कावळे चटकन म्हणाले, गुरुजी आपली शेरेबुकं काढा.
ती कशाला? तुम्हाला या वर्षाच्या शेरेबुकावरूनच व्हिजिटर्सची आता कल्पना येईल. असं हुंकारत हेडमास्तर गंभीर चेहऱ्यानं कावळ्याकडे पाहतात. तोच कावळे म्हणाले, गुरुजी, पूर्वी शेरेबुक म्हणजे 30-40 पानांची वही, वर्षच काय 2 वर्ष टिकायची. हे खरं आहे, पण या वर्षाचं बघा, 365 पानांचं शेरेबुक आत्ता संपत आलंय. अजून वर्ष संपायला अवकाश आहे. दुसऱ्या वर्षी अशी शेरेबुके आपल्याला खास बाउंड बुकच तयार करून घ्यावी लागतील. एवढे व्हिजिटर्स आता वाढलेत. गुरुजी, हे बोलता काय? गुरुजी, मी हे खरं सांगतोय. यंदाच्या शेरेबुकातल्या या व्यक्ती आणि त्यांचे हुद्दे पहा, म्हणजे कोण कोण बहादर शाळेला व्हिजिट द्यायला येतात त्याची तुम्हाला पुरी कल्पना येईल. हो, व्हिजिटर्सची रेगच लागते, खरं आहे. त्यासाठीच त्यांचे योग्य ते स्वागत केले पाहिजे का नको, असे कावळे म्हणून पुढे म्हणाले. यापुढं तर प्रत्येक पुढाऱ्याचा खास स्वागत समारंभ आयोजित करण्यासाठी आपल्याला एक खास शिक्षक लागेलच. तसे आपण वर खात्याला कळवलं पाहिजे. आपण आहातच की, हेडमास्तर हसतच म्हणतात. पण मला असिस्टंट लागेल ना. तोच बैले घारेबाईकडे हसऱ्या मुद्रेने पाहतो. घारेबाई त्यांच्यावर डोळे मोडतात, कपाळाला आठ्या घालतात. असा हा प्रकार आहे काय, असं हेडमास्तर म्हणताच कावळे म्हणाले, एवढाच प्रकार नाही तर पुढं कवायत, खेळ, गाणी, नाटक हेही स्वागताचाच एक भाग आहे. नवं टाइम टेबल ऐकताना हेडमास्तरांचं डोकं ठणकू लागलं. आपलं नशीब असं म्हणून त्याने आपलं डोकं दोन्ही हातात धरलं. हेडमास्तरांची अवस्था पाहून कावळे म्हणतो, आणखीन पुढच्या ग्रामगौरवाच्या तासाचं महत्त्व आपल्याला सांगण्याची जरुरीच नाही. खाली मान घालूनच हेडमास्तर म्हणतात, ती मात्र सांगण्याची जरुरी नाही खरं. ग्रामगौरव हा आपल्या सर्वांच्याच इब्रतीचा प्रश्न आहे. हे कावळ्यांचं नवं वेळापत्रक ऐकून हेडमास्तर काहीच बोलेनात. ते आपलं मस्तक दोन्ही हातात घट्ट धरून खाली पाहू लागले. असं हे थोडक्यात आहे नवं वेळापत्रक. असं कावळे म्हणताच हेडमास्तराने हलकेच विचारलं, पण गुरुजी, मुलांच्या अभ्यासाचं रिझल्टचं काय? अहो, मुलांच्या अभ्यास रिझल्टपेक्षा या कामाच्या रिझल्टकडेच आपण लक्ष दिलं पाहिजे. कावळ्यांचं सरळ उत्तर. अहो, आपण जर या वेळापत्रकाप्रमाणे वागू लागलो तर आपल्याला आपलं खातं जाब विचारील ना. महत्वाचा प्रश्न. गुरुजी, खरं सांगू, आपल्या खात्याच्या प्रश्नापेक्षा आपल्या पुढाऱ्यांच्याच प्रश्नाचा विचार केला पाहिजे. पण गुरुजी, आपण शिक्षक आहोत, आपला हा पवित्र पेशा आहे, मग आपल्या दृष्टीला हे कसं काय पडतं?
गुरुजी, मला आता पूर्ण पटलं आहे. कसं काय? हेडमास्तरांचा प्रश्न. गुरुजी, नव्या वेळापत्रकाप्रमाणे आपण काम केलं तरच आपल्याला प्रमोशन मिळणार, आपला सत्कार समारंभही होईल. हा हेडमास्तर आणि कावळे यांचा संवाद ऐकता ऐकता परत नवीन शिक्षकानं प्रश्न केला, तुमच्या या नव्या वेळापत्रकात गणित, भाषा, शास्त्र, इतिहास, भूगोल या विषयांना काय स्थान? हे विषय वेळापत्रकात पाहिजेत. तोच कावळे त्यांना उलट विचारतो, आपण नवीनच ट्रेंड झालात. होय, ट्रेनिंग कॉलेजात आपल्याला हे सर्व विषय होते? हो होते. तुम्ही अजून नवीन आहात म्हणून हे विषय तुम्हाला स्मरतात, पण पुढं पुढं मात्र तुम्हाला लवकरच विसर पडेल बघा. ते कसं काय म्हणता? अहो, जे आमचं झालं तेच तुमचं होणार. तोच एक नवीन शिक्षक म्हणतो, अहो गणितासारखा विषय मुलांना पाहिजेच की. आपल्या मुलांना आपण रँगलर करणार आहोत थोडंच. गुरुजी, तुमचं आम्हाला हे पटत नाही. असं एक नवीन शिक्षक म्हणतात. दुसऱ्यानं कावळ्याला चटकन प्रश्न केला, इतिहास भूगोल काही नको म्हणता? मग कावळे कसा म्हणतो, मिस्टर, कशाला आमच्या मुलांना इतिहासाचं ज्ञान पाहिजे? ते काही इतिहास संशोधक होणार नाहीत. आमच्या मुलांना फक्त आमच्या भागातल्या पुढाऱ्यांच्या इतिहासाचं ज्ञान मिळालं तरी ते पुरं आहे. त्यातूनच त्यांना आयुष्यभर स्फूर्ती मिळेल. कावळ्यानं असं त्याच्या प्रश्नाला चटकन पाणी लावलं आणि बैले गुरुजींना त्याच्या हातावर टाळी मारून त्याला शाबासकी दिली. वा रे बहादर, फर्स्ट क्लास नवं वेळापत्रक आहे, त्याला खात्याची मंजुरी मागून घेतली पाहिजे. असं बोलून बैल्यानं हेडमास्टरला विचारलं, काय गुरुजी, खात्याची याला मंजुरी मागण्याचं आपलं काय धाडस होणार नाही बुवा? का हो, तुम्हाला हे पटलं नाहीच म्हणा की? असं स्पष्टच कावळ्यानं विचारलं तेव्हा तेवढंच स्पष्टपणे हेडमास्तर म्हणाले, हो, हे मला मुळीच पटलं नाही. माझं स्पष्ट मत आहे की विद्यार्थ्यांचं पहिलं काम विद्यार्जन, नंतर इतर उठाठेवी. गुरुजी, तुम्ही अद्याप जुन्याच मताचे आहात. विद्यार्थ्यांनी पहिलं विद्यार्जन करावं या प्रश्नाबाबत तरी आहे. म्हणजे तुम्हाला नवीन दृष्टीच नाही. आता तुमच्या नव्या वेळापत्रकातील नवी दृष्टी तुम्हीच पाळा. गुरुजी, मी एकटा न पाळता ही वर खात्याला मंजुरीसाठी हे नवं वेळापत्रक पाठवणार आहे. तुम्हाला काय करायचं ते खुशाल करा.
म्हणजे तुम्ही याला शिफारस करणार नाही? नाही, मुळीच नाही. मी हे वरून मंजूर करून आणलं तर त्यावेळी मी लागलीच पेन्शनमध्ये जाईन. तोच बैले गुरुजी म्हणतो, कावळे गुरुजी, तुम्ही हे नवं वेळापत्रक वर मंजूरला पाठवा, याला लागलीच वरची मंजुरी मिळेल. ती तर मला खात्री वाटतेच. एवढंच बोलून कावळ्यानं आपल्या नव्या टाईम टेबलाचा कागद आपल्या हँडबॅगमध्ये घातला व तो निघाला. त्याच्या मागोमाग बैले गुरुजी निघाले. बाकी शिक्षकही आपापल्या वाटेला लागले. शेवटी ऑफिसला कुलूप लावून हेडमास्तर शाळेतून बाहेर पडले. त्यावेळी झांजड पडली होती. अंधार भरून येत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.